नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे आषाढ अमावस्या. तर या अमावस्येला आपण Deep amavasya, दिव्यांची अवस, दर्श अमावस्या किंवा गतहारी अमावस्या असे देखील म्हटले जाते. त्याचबरोबर या दिवशी वर्षातील पहिला गुरुपुष्य अमृत देखील आहे. तर या दीप अमावस्या दिवशी आपण कोणकोणत्या सेवा कराव्यात, कोणते उपाय करावेत, त्याचबरोबर आपण पितरांसाठी तर्पणविधी कसा करावा याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल आणि अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत. उद्या गुरुवारी आहे आषाढी अमावस्या. तर या दिवशी आपण दीपपूजन करायचे आहे. त्या अगोदर आपण सकाळी उठल्यानंतर आपले घर पूर्ण स्वच्छ करायचे आहे. घरातील सर्व जाळी जमाटे काढायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घराचा मुख्य दरवाजाही स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे आणि मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन व्हावे आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी यासाठी आपण प्रत्येक अमावस्येला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. घरातील उशी कवर, बेडशीट, पडदे हे सर्व स्वच्छ करायचे आहेत. हे का करावे तर आपल्या घरातील नकारात्मकता निघून जावी यासाठी आपण आपले घर स्वच्छ करायचे आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्याच घरामध्ये लक्ष्मी टिकत असते. म्हणून आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या घराची संपूर्ण साफसफाई करायची आहे. घराची स्वच्छता झाल्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. आपण दीपपूजन सकाळी करणार असाल सकाळी करू शकता आणि नसेल शक्य तर आपण सायंकाळच्या वेळी दीपपूजन केले तर चालते, कारण हे दीपपूजन आपल्याला सायंकाळच्या वेळीच करायचे असते. ज्यावेळी दिवे लागण्याची वेळ असते त्याच वेळी हे दीपपूजन केले जाते. तुम्ही सकाळी करणार असाल सकाळी करू शकता आणि सायंकाळी करणार असाल तर सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही दीपपूजन करू शकता. आता मुलांना ओवाळायचे आहे तर आपण कणकेच्या दिव्याने ओवाळणार असाल तर कणकेच्या दिव्याने ओवाळू शकता, नसेल तर आपण घरातील इतर दिवे असाल त्यांनीही आपण आपल्या मुलांना ओवाळले तर चालते. मुलांचे औक्षण करायचे आहे. त्याचबरोबर मुलांना ओवाळत असताना आपण ramraksha stotra म्हणायचे आहे. रामरक्षा अतिशय प्रभावी असे स्तोत्र आहे. तर आपण आपल्या मुलांचे औक्षण करत असताना हे ramraksha stotra जरूर म्हणावे. आपल्याला जर दोन मुले असतील तर दोघांनाही एकत्र ओवाळायचं आहे आणि त्यावेळी ramraksha stotra म्हणायचे आहे. ramraksha stotra म्हणायला येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून त्यावेळी तुम्ही ओवाळले तर चालेल. ज्यांच्या घरामध्ये लहान मुले आहेत त्यांनी रोज सायंकाळच्या वेळी ramraksha stotra जरूर लावावे. अतिशय प्रभावी आहे. मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी, मुलांना यश, कीर्ती, आरोग्य मिळण्यासाठी मुलांना ओवाळताना आपण ramraksha stotra जरूर म्हणावे. उद्या अमावस्या आहे तर आपण आपल्या मुलांसाठी, मुलांना जर नजर लागली असेल तर आपण एक उतारा करायचा आहे. त्याचबरोबर पितरांसाठी तर्पणविधी देखील करायचा आहे. तर हा तर्पणविधी किंवा मुलांचा उतारा हा आपल्याला 12च्या आतच करायचा आहे. मुलांना नजर लागली असेल आणि आपण जर उतारा करणार असाल तर एक मुठी तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याचा भात शिजवायचा आहे. आपल्याच घरात जर 2 किंवा 3 मुले असतील तर प्रत्येक मुलासाठी एक मूठ, म्हणजे 2 मुले असतील तर 2 मुठी आणि 3 मुले असतील तर 3 मुठी भात आपण शिजवायचा आहे. या भातामध्ये आपण मीठ घालायचं नाही. हा भात शिजल्यानंतर आपण त्यातील एक मुठी भात हातात घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांवरून 3 वेळा उतरून घ्यायचा आहे. हे उतारा करत असताना आपल्या मुलाला जी काही नजर लागली आहे ती निघून जाऊ दे असे म्हणावे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे म्हटले तरी चालेल. त्यानंतर एखाद्या कागदावर हा भात ठेवायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर किंवा मोकळ्या जागेत तुम्ही ठेवू शकता. कुणाच्या दारात किंवा कुणाच्या घराजवळ हा उतारा ठेवू नका. हे झाले मुलांसाठी. आता आपल्याला पितरांसाठी तर्पणविधी कसा करायचा आहे तो देखील आपल्याला 12च्या आतच करायचा आहे. त्यासाठी सुद्धा आपल्याला भातच लागणार आहे. तर आपल्याला हा वेगळा भात शिजवायचा आहे. भात शिजल्यानंतर त्या भातावर आपण दही घालायचे आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकून हा नैवेद्य तुम्ही पितरांसाठी तुमच्या टेरेसवर किंवा तुमच्या घराच्या बाहेर ठेवू शकता. हा तर्पणविधी तुम्ही 12च्या आतच करायचा आहे. जर तुम्ही या अगोदर कुठे बाहेर जाणार असाल किंवा कामानिमित्त सकाळी लवकर बाहेर पडत असाल तर सकाळी लवकर हा उपाय केला तरी चालेल, पण तो आपल्याला 12च्या आतच करायचा आहे. पितृदोष असेल तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी, आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी प्रत्येक अमावस्याला हा उपाय जरूर करावा. पितृदोष असो अगर नसो, आपण जरूर हा तर्पणविधी प्रत्येक अमावस्याला करावा. उद्या gurupusyamrut आहे आणि दीप अमावस्या देखील आहे. अतिशय शुभ योग आहे. सर्व सिद्धिकारक लक्ष्मीकारक योग जुळून आला आहे. तर गुरुपुष्य अमृतच्या योगावर आपण देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या काही सेवा आपण करायच्या असतात. या सेवा कोणत्या कराव्यात, कशा कराव्यात याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे गुरुपुष्य अमृताच्या शुभ मुहूर्तावर काही लक्ष्मी प्राप्तीसाठी काही महत्त्वाच्या सेवा आहेत त्या तुम्ही करा. असे म्हटले जाते की आषाढ अमावस्येला आपले पित्र हे पृथ्वीवर येत असतात आणि सर्व पित्रे अमावस्येला परत जात असतात. तर आषाढ अमावस्येला आपण पितरांच्या स्मरणात एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही आपल्या घराच्या दक्षिणेला दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. या दिव्यामध्ये मोहरीचे किंवा तिळाचे तेल तुम्ही वापरू शकता आणि जर नसेल तर त्यामध्ये काळे तीळ थोडेसे टाकले तरी देखील चालेल. हा दिवा आपण दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे आणि पितरांचे स्मरण करायचे आहे. तर मैत्रिणींनो, उद्या आषाढ अमावस्या आहे, तर दीपपूजन, मुलांचे औक्षण, पितरांचा तर्पणविधी, त्याचबरोबर पितरांच्या स्मरणार्थ आपण एक दिवाही लावायचा आहे. gurupusyamrut आहे तर त्या योगावर आपण काही लक्ष्मीकारक सेवा करायची आहेत. देवी लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन व्हावे आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहावी यासाठी गुरुपुष्य अमृताच्या शुभ मुहूर्तावर या सेवा आपण जरूर कराव्यात. पितरांचे आशीर्वाद मिळावेत, मुलांच्या प्रगतीसाठी देखील ह्या सेवा खूप प्रभावी आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.